अवमान आणि दंगलीला कारणीभूत कोण? मुख्यमंत्री आणि सरकार काय बोळ्यानं दूध पितात का? मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवरायांच्या बाबतीत भाजपची नेमकी आणि नक्की काय भूमिका आहे, खरं तर असा प्रश्न पडतो. पण असा प्रश्न खरं तर पडायला नको होता, पण तो पडतो. राजकारणासाठी, मतांच्या जोगव्यासाठी सगळेच राजकीय पक्ष आपल्या भाषणातून छत्रपती शिवरायांचा जय जयकार करतात, पण प्रत्यक्षात काय हो? आता भाजपा महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलंय आणि याच दरम्यान छत्रपतींचा पुन्हा पुन्हा अवमान करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये संतापाच्या प्रतिक्रिया देखील उमटल्या, भावना तर संतप्त आहेतच आहेत, पण अहो या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचा अपमान आता बघा तो कुणी केला? प्रशांत कोरटकर, हा ज्याला फडणवीस चिल्लर म्हणाले होते. आता याच चिल्लरचे फोटो देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपाच्या अनेक नेत्यांच्या सोबत आहेत, ते व्हायरलही झाले आहेत. त्याच पठडीतले ते राहुल सोलापूरकर, त्यांच्याही विधानाने Maharashtra संतापला. आणि ते भिडे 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 त्यांच्या डोक्यातले किडे अधूनमधून वळवळतात आणि भिडे हे अधूनमधून बडबड करीत असतातच. आता ही भिडे कोण हे काही तुम्हाला महाराष्ट्राला वेगळं सांगायची गरज आहे का? या महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा शिवछत्रपतींचा अपमान का केला जातो? हा अवमान करणाऱ्या पिलावळी कोणाच्या वळचणीला बसलेल्या आहेत? अहो धाडस कसं होतं यांचं? मोठा दबाव वाढल्यावर बघा तो चिल्लर प्रशांत कोरटकर, त्याला अटक तरी झाली हो, पण त्याआधी अनेक जण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबत, संभाजी महाराजांच्या बाबत बडबडले, गरळ ओकली, विष उलटी केली, कोणावर कारवाई झाली बरं? आता बघा, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळामध्ये हा विषय म्हणजे शिवरायांच्या अवमानाचा विषय संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला जात होता. शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्या नालायक प्रवृत्तीला अद्दल घडेल असा कायदा व्हावा असा प्रयत्न कोणाचाही दिसला नाही. ते औरंगजेबाची कबर, दिशा सालियनचा मृत्यू आणि काय काय म्हणजे असल्या गोष्टीवर विधानसभेचा वेळ खर्च केला, पण शिवरायांचा अपमान करणाऱ्याच्या विरोधात एखादा कडक कायदा व्हावा याबाबत काहीही हालचाली झालेल्या नाहीत. अहो यांची तोंड उघडलेली नाहीत, नको त्या गोष्टीला ह्यांचे ओठ शिवशिवतात, पण या विषयावर ते शिवलेले असतात. महाराष्ट्राच्या अस्मितेबाबत एवढी उदासीनता याच महाराष्ट्रामध्ये. मतापुरतं आणि भाषणबाजीपुरतं शिवाजी महाराज आठवतात का?
आता मात्र छत्रपती शिवरायांचे वंशज उदयनराजे भोसले यांनी भाजपा महायुतीच्या सरकारच्या डोळ्यात बोटं घातली आहेत, बोटं सणसणीत लगावलेली सुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सातत्यानं अवमान होतो, त्यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केली जातात. मुख्यमंत्री यांनी या संदर्भामध्ये आमचं सगळं ऐकलं पाहिजे. अवमान होत असेल तर सरकारच्या सगळ्यांना कळायला हवं. अवमान आणि दंगलीला कारणीभूत कोण? मुख्यमंत्री आणि सरकार काय बोळ्यानं दूध पितात का, असा सवाल उदयनराजे यांनी उपस्थित केला नव्हे, थेट विचारलेला आहे त्यांनी. आता राज्यात सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे खरं तर या Maharashtra च्या अस्मिता आहेत, अस्मिता, आणि या अस्मितांच्या बद्दल आक्षेपार्ह बोललं जात आहे. बघा, या संदर्भामध्ये शासनानं कठोर कायदा करीत मकोकाप्रमाणे कायदा आणावा, त्याचबरोबर अजामीनपात्र गुन्हा आणि किमान 10 वर्षाची शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी सुद्धा उदयनराजे यांनी केली आहे. अलीकडं म्हणजे आता नुकतंच अलीकडं विधिमंडळाचं अधिवेशन पार पडलं, यात का कायदा करण्यात आलेला नाही? महापुरुषांचा अपमान व्हावा असं सर्व लोकप्रतिनिधींना वाटतं का, असा सवाल देखील छत्रपती शिवरायांचे वंशज उदयनराजे यांनी उपस्थित केला आहे. बरं झालं महायुतीच्या घरातूनच सणसणीत बसली. खरं तर हे या आधीच व्हायला हवं होतं. छत्रपतींच्या वंशजालाच आता हे बोलावं लागतंय, सरकारकडे मागणी करण्याची वेळ येते. यापेक्षा Maharashtra चं आणि तुमच्या माझ्यासारख्या शिवप्रेमीचं दुर्दैव येते काय हो? भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला शिवछत्रपतींच्या बाबतीत खरोखरच आदर आहे काय, मान सन्मान आहे काय, असा प्रश्न तर वारंवार पडतो. पण तुम्हाला काय वाटतं तेही जरूर सांगा मित्रांनो. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.